निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुणे शहरासह भीमा खोऱ्यात चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणाकडे येणाऱ्या बंड गार्डनसह दौंड विसर्गात वाढ झाली आहे. बंड गार्डन येथून सोळा हजार सातशे तेवीस तर दौंड येथून बारा हजार दोनशे त्रेपन्न क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. बंड गार्डन येथील विसर्ग वाढल्यानं दौंड विसर्गात मोठी वाढ होण्याचा अंदाज उजनी धरण व्यवस्थापक सहाय्यक अभियंता प्रशांत माने यांनी व्यक्त केला आहे. एक ऑगस्टपर्यंत उजनी धरणाची पाणी पातळी मृतसाठ्यातून बाहेर येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सध्या उजनी पाणी पातळी वजा एकोणीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के झाली आहे. भीमा खोऱ्यात गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं तीन धरणे शंभर टक्के भरली असून वडिवळे धरणातून सकाळी पाच हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आला होता. त्यात सायंकाळी घट होऊन एक हजार एकशे चोवीस क्युसेक करण्यात आला, तर कळमोडी धरणातून एक हजार दोनशे एकाहत्तर क्युसेक विसर्ग सुरू आहे. हा सोडण्यात आलेला विसर्ग थेट इंद्रायणी नदीद्वारे दौंड विसर्गात मिसळणार आहे. खडकवासला धरण अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बावन्न टक्क्यांपर्यंत भरलं असून खडकवासला धरणातून कधीही पाणी सोडलं जाऊ शकतं. यामुळे मुळामुठा नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. कळमोडी शंभर टक्के, वडिवले अठ्ठ्याऐंशी टक्के, खडकवासला अठ्ठ्याऐंशी टक्के भरलाय, तर पानशेत चौसष्ट पूर्णांक चौसष्ट, वरसगाव पन्नास पूर्णांक पन्नास, मुळशी एक्कावन्न, कासारसाई पासष्ट पूर्णांक बत्तीस, पवना पन्नास पूर्णांक अठ्ठ्याण्णव, चिलईवाडी अडुसष्ट टक्के भरत आल्यानं ही धरणे पूर्ण क्षमतेनं भरल्यास उजनी पाणी पातळीत वाढ होण्यास मदत होणार आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.